नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तीन प्रकारचे पाऊच दाखवणार आहे, म्हणजे कशा प्रकारे तुम्ही पाऊच शिवू शकता ते बघा. तीन आयडिया सांगितले आहेत, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आता इथं मी ब्लाऊज पीसातून हा असा कपडा उरला होता तो घेतला आहे आणि अस्तरसाठी सुद्धा सेम कपडा घेतला आहे आणि सेंटरमध्ये मी कोणताही फोम किंवा कॅनव्हास वापरलेला नाही, एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे त्याचा इथं वापर करत आहे. आता काय केलं आहे बघा, सेंटरमध्ये कॉटनचा कपडा ठेवला आहे, एका साईडला अस्तर आणि एका साईडला ब्लाऊज पीसचा कपडा घेतला, पूर्ण भाग शिवून घेतले आणि तो भाग परतून घेतला. थोडासा भाग ओपन ठेवायचा आणि परतून घ्यायचा. आता झीपसुद्धा बघू शकता इथं कमी आहे. आता या कमी झीपला मी दोन्ही साईडने एक्स्ट्रा थोडासा कपडा जोडून घेणार आहे, म्हणजे झीपसुद्धा थोडीशी लांब होऊ शकते. आता तुमच्याकडे जर झीप कमी असेल तर तुम्ही ही अशी आयडिया करू शकता. बघा दोन्ही साईडला अशा प्रकारे भाग जोडून घेतले आहेत. आता यानंतर काय करायचं बघा, आपण परतून घेतलेल्या भागावरती ही अशी झीप ठेवून शिलाई मारून घ्यायची. अगोदर एका साईडला जॉईन करून घ्यायचं, त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच प्रकारे शिलाई मारून घेतल्यानंतर टॉप शिलाई मारून घ्यायची. आता इथे तुमच्याकडे कॅनव्हास फॉर्म असेल तर वापर करू शकता, मी कॉटनच्या कपड्याचा वापर केलेला आहे आणि बघू शकता अशा प्रकारे झीप झालेली आहे. आता यानंतर काय करायचं बघा, परतून घ्यायचं. अशा प्रकारे झीप ही सेंटरमध्ये आली पाहिजे, दोन्ही साईडला सेम भाग आले पाहिजे. अशा प्रकारे बघू शकता इकडं दोन्ही साईडला 3-3 इंचाचा फरक येत आहे. अशा प्रकारे झीप सेंटरमध्ये ठेवायची आणि चारही साईडला 1-1 इंचाचे हे असे भाग कट करून घ्यायचे. आता या प्रकारे कट केल्यानंतर दोन्ही साईडला अगोदर शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर हे भागसुद्धा क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं बघा. आता इथं अगोदर दोन्ही भाग जॉईन करून घ्यायचे आणि त्यानंतरच मग 1-1 इंचचा आपण कट करून घेतला आहे तो सुद्धा जोडून घ्यायचा. ब्लाऊज पीसातून थोडासा भाग उरला तरी तुम्ही अशा प्रकारे छोटंसं पाऊच तयार करू शकता बघा.
अस्तरसाठी सुद्धा मी ब्लाऊज पीसचा अस्तर होता तोच भाग घेतलेला आहे. आता ही एक आयडिया आहे, तुम्ही कशा प्रकारे पाऊच शिवू शकता ते. आता दोन्ही साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं अशा प्रकारे चारही भाग आपण एक एक इंचाचे कट करून घेतले आहे. हे असे शिलाई मारून घ्यायचे. आता इथं मी चारही भागसुद्धा शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता ही पाऊच परतून सुद्धा घेतलेला आहे, बघू शकता. आणि त्याला मी एक नॉट सुद्धा जोडली आहे शिलाई मारतेच वेळी. आता इथं बघू शकता तुम्ही मेकअप पाऊच अशा प्रकारे तयार करू शकता. ही एक आयडिया झाली. अशा प्रकारे तुम्ही पाऊच तयार करू शकता आणि कोणत्याही छोट्याशा कपड्यामधून हे असं पाऊच तुम्ही 5 मिनिटांमध्ये तयार करू शकता. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा मैत्रिणींनो. आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली तेही सांगा. आता दुसरी आयडिया बघा, म्हणजे याच प्रकारे तुम्ही दुसऱ्या प्रकारचं पाऊच किंवा एक बॅग प्रकारे शिवू शकता. बघा, आता इथे मी असा कपडा घेतलेला आहे, 8.5 बाय 16 इंचचा एक भाग घेतलेला आहे आणि याच भागाला अस्तरसुद्धा त्याच मापाचा घेतलेला आहे. आणि इथं सुद्धा मी कॉटनच्या कपड्याचाच वापर करत आहे. आता बऱ्याच मैत्रिणींच्या घरी कॅनव्हास किंवा फोम असू शकत नाही, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही कॉटनच्या कपड्याचा किंवा जुन्या कपड्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता सेंटरमध्ये घालण्यासाठी. त्यामुळे थोडासा घट्टपणा येतो कपड्याला. आता इथं बघू शकता तुम्ही 3 भाग अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आणि शिलाई मारून घेतली. एक्स्ट्रा जो कपडा आहे तो मी कट करून घेतला. अशा प्रकारे भाग तयार झालेला आहे. आता एका साईडला झीप जोडून घ्यायची. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये झीप कशा प्रकारे जोडायची हे दाखवले आहे. एका साईडनं अगोदर शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची. जे घरात वस्तू अवेलेबल आहेत त्याच्यामधूनच तुम्ही अशा प्रकारचे पाऊच तयार करू शकता. बघा, आता इथे मी ब्लाऊज शिवल्यानंतर जो थोडासा भाग उरला होता त्याच्यामधून हे असं पाऊच बनवत आहे. आता अशा प्रकारे झीप जोडल्यानंतर त्याच्यामध्ये रनरसुद्धा अडकून घेतला आहे. आता हे परतून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे नवीन पाऊच तयार करू शकता किंवा पर्स म्हणू शकता हे. आता इथं बघू शकता मी एका साईडला थोडंसं वरच्या साईडला म्हणजे 1 इंचचा भाग वरच्या साईडला ठेवला आहे आणि झीप अशा प्रकारे ठेवून घेतली आहे. दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायच्या आणि इथे मी अशा प्रकारे एक नॉटसुद्धा तयार करून घेतली आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये ठेवून शिलाई मारून घ्यायची, म्हणजे बॅग परतल्यानंतर ती बाहेरच्या साईडला येते.
अशा प्रकारे बघा. आणि इथं फक्त एकच आयताकृती कपड्याचा वापर केलेला आहे आणि कुठे भाग कट सुद्धा करून घेतला नाही, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे खालून एक अर्धा इंच वरती फोल्ड करून घ्यायचा भाग, फक्त अर्धा इंच, जास्त घ्यायचा नाही, म्हणजे दोन्ही साईडचे मिळून 1 इंच आतमध्ये जात आहे. आता फक्त हा असा भाग परतून शिलाई मारून घ्यायची, कुठेही कट करायची सुद्धा गरज नाही बघा. फक्त आयताकृती कपड्यावरती जीप जोडून घ्यायची, अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई मारून घ्यायचं. तर अशा प्रकारे पाऊच म्हणू शकता किंवा तुम्ही मिनी पर्स म्हणू शकता, तयार आहे. आता इथं मी एक्स्ट्रा कपडा घेऊन दोन्ही साईडला हा असा भाग जोडून घेत आहे, म्हणजे छान फिनिशिंग सुद्धा येते. दोन्ही साईडला मी जोडून घेतलं आहे, बघू शकता. आता ही बॅग परतून दाखवते कशा प्रकारे दिसते, बघू शकता इथं हे अशा प्रकारे दिसत आहे. याच्यामध्ये तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता बघा. अशा प्रकारचं पाऊच तयार आहे. सर्वात प्रथम दाखवलं ते मी मेकअप पाऊच, आता हे मोबाईल पाऊच बघू शकता अशा प्रकारे तयार आहे. आता ही सुद्धा तुम्हाला आयडिया आवडल्यास लाईक शेअर नक्की करा व्हिडिओ. आणि तुम्हाला जर उपयोगात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे हे पाऊच फोल्ड करून सुद्धा ठेवू शकता बघा, नको असेल तेव्हा. आता यानंतर मी तिसरं पाऊच दाखवणार आहे, कशा प्रकारे शिवायचं बघा. आता इथं मी अस्तरचा एक कपडा घेतलेला आहे आणि हे घेतला आहे मी एक साडीचा भाग होता तो घेतला आहे आणि त्याला मी गोणी जॉईन करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही 10 बाय 11चा भाग असा एक कट करून घेतलेला आहे आणि त्याच मापाची जीपसुद्धा घेतलेली आहे. आता ही अगोदर जीप कशा प्रकारे जोडून घ्यायची बघा. सेंटरमध्ये जीप ठेवून घेतलेली आहे आणि एका साईडला साडीचा भाग तो जो आपण गोणी जॉईन करून घेतलेली आहे तो आणि अस्तरचा भाग, अशा प्रकारे तिन्ही भाग ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि टॉप शिलाई त्याच्यावरती एक मारून घ्यायची. अशामुळे जीप जोडली जाते. आता मी इथं गोणीचा वापर केलेला आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कोणत्याही शॉपिंग बॅगचा सुद्धा वापर करू शकता. आता याच प्रकारे दुसऱ्या साईडला सुद्धा जीप जोडून घ्यायची, सेंटरमध्ये जीप आली पाहिजे बघा. एका साईडला अस्तर आणि एका साईडला साडीचा भाग घेतलेला आहे तो. आता हे परतून घ्यायचं, हे अशा प्रकारे त्याच्यावरती अजून एक टॉप शिलाई मारून घ्यायची जीपवरती. 10 बाय 11चा एक कपड घेतलेला आहे आणि जीप सेंटरमध्ये जोडून घेतलेली आहे. आता इकडं दोन्ही साईडनं एक एक इंचाचा भाग कट करून घ्यायचा.
इथं बघू शकता या प्रकारे, आणि ते भाग कट करून घ्यायचं. आणि मी इथं थोडासा लेसचा भाग घेतलेला आहे, त्याची मी नॉट तयार करून घेत आहे एका साईडला हँडल म्हणून लावण्यासाठी. त्याच्या आतमध्ये ठेवून घ्यायचं आणि सिलाई मारून घ्यायची. परतल्यानंतर बाहेरच्या साईडला येत आहे. आता इथं फक्त दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायचं बघा. फक्त 5 मिनिटात तयार होणारे असे पाऊच आहेत बघा, घरी नक्की ट्राय करा. आता दोन्ही साईडला 1-1 इंचाचा जो भाग आपण कट करून घेतला होता तो सुद्धा जॉईन करून घेतला आहे. बघू शकता अशा प्रकारे पेन पेन्सिल पाऊच तयार आहे. 3 प्रकारचे पाऊच दाखवलेले आहे मैत्रिणींनो. यामधला कोणताही जर व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.